जगी निंद्य ओवाळा, जगी निंद्य ओवळा, ओवाळा. अहंकार न शोभेत जगी, जगी निंद्य ओवाळा, जगी निंद्य. आ आजा आपल्या एसटीला डबल बेल द्यावं लागते बरं का. तुकोबाराय म्हणतात बाबा आपल्या जीवनामध्ये तो अहंकार किती बेकार आहे. किंवा त्याग तरी ऐसा करा अहंकारा दौडावे. आपल्या जीवनामध्ये अहंकार अत्यंत भयानक आहे मायबाप. त्या अहंकाराचा त्याग सर्वस्वी आपण केला पाहिजे. सुशांत महाराज, आपण यादी जर पाहिली मोठ्या मोठ्या पुराणामध्ये साधू ऋषी त्यागी महात्म्यांची, तर तसल्या त्यागी साधू ऋषी मुनीला सुद्धा अहंकाराने सोडलं नाही. अहो साठ हजार वर्षाची तपश्चर्या होती विश्वामित्रांची. किती? एक दोन तीन नाही, साठ हजार वर्षाची तपश्चर्या होती. पण तसल्या विश्वामित्रासारख्या ऋषीला सुद्धा अहंकाराने नाडलं. लाख वर्षाची तपश्चर्या पाराशर्य नावाच्या ऋषीची होती, व्यासांचे वडील, पण तसल्या साधूला सुद्धा त्या अहंकाराने नाडलं. नारदांसारख्यांना की ज्यांना सतत परमात्म्याचं सानिध्य मिळालेलं होतं, त्या नारदासारख्यांना सुद्धा अहंकाराने सोडलं नाही. एवढा अहंकार बेकार आहे. आणि म्हणून तो अहंकार आपल्या जीवनामध्ये कधी कुठं कशा पद्धतीने सांगता येत नाही बरं का राजीव महाराज. कधी कधी कीर्तनामध्ये सुद्धा अहंकार येतो, बसल्यावर सुद्धा बाबा, कीर्तनामध्ये सुद्धा. आपल्या इथलं सांगत नाही, आता आमच्या तिकडचं सांगतो बरं का. कीर्तनामध्ये अहंकारच बेकार आहे, एवढा एवढा घातक आहे माणसाच्या जीवनामध्ये की तो माणसाला कोणत्या थराला नेऊन ठेवून सांगता येत नाही. कधी कुठं कशा पद्धतीने सांगता येत नाही. एक चित्रकार कलाकार होता, अत्यंत सुंदर माणसाच्या हुबेहूब चित्र काढायचा आदिनाथ महाराज. अगदी डिप्टिव्ह माणसाचे हुबेहूब चित्र काढायचा, मूर्त्या बनवायचा. बघा अहंकार कसा जागा होतो माणसाचा, कुठेही जागा होतो, कधी जागा होतो. आणि मग तो योगा योगानं एक दिवशी रस्त्याने फिरायला निघाला आणि फिरता फिरता सहज एका गल्लीमध्ये त्या मूर्तिकाराची ज्योतिषाबरोबर भेट झाली. ज्योतिषकार मग त्या मूर्तिकाराला वाटलं की चला योग आलाय, म्हटले ज्योतिषांना आपलं भविष्य तरी विचारू समोर. आणि म्हणून त्या मूर्तिकाराने काय केलं, त्या ज्योतिषकाराच्या समोर हात दिला आणि सांगितलं, हो ज्योतिषकार महाराज, जरा भविष्य तरी सांगा माझं, काय आहे पुढचं आयुष्य, कसं आहे जन्म माझ्या जीवनामध्ये, सांगा ते भविष्य माझं. बघा बरं का, अहंकार माणसाला जागा जागा बसू देत नाही, कुठं कधी कसा घात करतो सांगता येत नाही. आणि मग त्या ज्योतिषांनी तो मूर्ती कलाकाराचा हात घेतला आणि हात घेतल्याच्या नंतर त्याचं ते सगळी रेखा पाहिली आणि त्या ज्योतिष ज्योतिषाने त्या मूर्ती कलाकाराला सांगितलं, ओ मूर्ती कलाकार, काय म्हटले, अहो तुमचं भविष्य असं सांगायला की आजपासून एकविसाव्या दिवशी बरोबर बारा वाजता तुम्ही मरणार आहे. ही तुमची मरणाची रेषा सांगायली. महाराज त्या ज्योतिषांनी भविष्य सांगितल्याच्या नंतर तो घाबरला ना महाराज. आता कोणाला मरण कळाल्याच्या नंतर घाबरणार नाही हो. अहो कसलाही जागीरदार असू द्या ना, मरणारच म्हटल्याच्या नंतर मरणाच्या भीतीने कोणाला भीती वाटत नाही. घाबरला तो आणि घाबरून घरी आला ना. आता मरणापासून यमाच्या तावडीतून सुटण्यासाठी उपाय शोधू शोधू लागला. काय करावं काय करावं, मी एकविसाव्या दिवशी मरणार, ज्योतिषाचं खोटं ठरणार नाही, काय उपाय करावा. आणि म्हणून त्या यमाच्या तावडीतून मरणाच्या जाडीतून वाचण्यासाठी तो कलाकारच होता, युक्तिवादी होता, त्याने हुशार शक्कल लढवली. त्याने काय केलं, आपल्या स्वतःच्याच पाच मूर्त्या बनविल्या. आपल्या स्वतःच्याच हुबेहूब डिक्टू पाच मूर्त्या बनवल्या आणि त्या पाच मूर्त्या एका खोलीमध्ये बंद करून ठेवल्या, खोलीमध्ये. आणि बरोबर एकविसाव्या दिवशी बारा वाजता यम येणार होता बरं का त्याला न्यायला. बरोबर एकविसाव्या दिवशी पावणे बारा वाजता त्या पाच मूर्त्या होत्या ना, त्या पाच मूर्त्याच्या मध्ये हा सहावा जाऊन उभा टाकला, सहावा जाऊन उभा टाकला, पाच मूर्त्याने हा सहावा. आणि मग बरोबर यम बारा वाजता त्या खोलीमध्ये आला आणि यमाने जसा पाऊल टाकल्याबरोबर यम तर पंक्चरच झाला ना महाराज. काय न्यायला आलतो एकाला, पण एकाचे जिथं मात्र सहा चेहरे दिसायले, पाच मूर्त्यांना सहावा, सहा जण दिसायलेत म्हणले एकाच माणसाचे. असं कस काय होऊ शकतं म्हणले, ब्रह्मदेवाच्या सृष्टीमध्ये आतापर्यंत असं चित्र कधीच बघितलं नाही, एकाच माणसाचे सहा चेहरे, बरोबर की नाही, कधीच बघितलं नाही. यम सुद्धा घाबरला, यमाला सुद्धा विचार पडला की नेमकं हे काय गणित आहे, काय गणित आहे. पण तो यमच आहे महाराज, <laughs> यमच आहे तो, त्याच्या पुढे जास्त शक्कल लढवायचं काम नाही. त्याने विचार केला, म्हटले माझ्या बरोबर चालाकी करतोय. आणि म्हणून त्या यमाने उभा टाकल्या टाकल्या त्या मूर्त्याकडे पाहिलं, न्याळलं आणि तो यम त्या मूर्त्याकडे बघून बोलायला लागला, वाह काय कलाकार आहे हे म्हटले. आतापर्यंत सृष्टीमध्ये एवढे मूर्ती कलाकार बघितले, पण असला कलाकार मी कुठंच बघितला नाही. अहो काय ओळखूच येईना ना म्हणले, माणसं आहेत का ह्या दगडाच्या मूर्त्या आहेत का कशाच्या मूर्त्या आहेत, हुबेहूब मूर्त्या बनवल्यात, काय मूर्त्या आहेत म्हटलं बाबा बाबा बाबा. चकित झालो म्हटलं मी, आतापर्यंत अशा कधीच मूर्त्या बघितल्या नव्हत्या. एवढं यमाने त्या मूर्त्याचं वर्णन केलं, एवढं वर्णन केलं, बघा बरं का अहंकार कसा जागा होतो. आणि असं त्या मूर्त्याचं वर्णन करता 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 यम सहजच म्हटला, खूप भारी मूर्त्या बनवल्यात, एवढ्या सुंदर मूर्त्या बनवल्यात, पण या मूर्त्या बनवत असताना मात्र थोडीशी एक चूक राहिली. यम काय म्हणला, या मूर्त्या बनवत असताना थोडीशी एक चूक राहिली. यम असं म्हणून तो सावा म्हणला, काय चूक राहिली यमा? काय नाही म्हणलं, या मूर्खाला धरांचा म्हणलं पटकन घेऊन ही त्याची चूक राहिली. माझा दृष्टांत संपला. सिद्धांत लक्षात घ्या की मानवी जीवनामध्ये असा अहंकार मरणाच्या दारात गेल्यावर सुद्धा मारा सुटत नाही, तर एवढा बेकार आहे तो अहंकार. विठाला विठाला हो दादा, मला सांगायचंय काय की आपलं जीवन अहंकारामुळे जगामध्ये निंदनीय ठरतं. जगी निंद्य ओवळा अहंकारी माणसाला, बरोबर माणसं बाजूला टाकत असतात, मग तो पारमार्थिक असू द्या नाहीतर संसारिक असू द्या, कोणी बी असू द्या. संपला माझा विषय. मला सांगायचंय काय, मानवी जीवन अहंकारामुळे निंदनीय ठरतं. दुसरी गोष्ट पाहिली होती, मानवी जीवन आचारभ्रष्टतेमुळे निंदनीय ठरतं. आपल्या वैदिक हिंदू सनातन धर्मामध्ये साधू ऋषी मुनीने आपल्या मानवी जीवनाची पहिली पायरी आचार सांगितलेला आहे बरं का. पहिली पायरी जीवन जगत असताना सर्वात पहिली गोष्ट आहे की माणसाने आचार सांभाळला पाहिजे. आपलं जीवन आचारी असलं पाहिजे. आणि जर आपलं जीवन आचाराने भरलेलं असेल तर शास्त्रकार म्हणतात आचारवान माणसाच्या जीवनामध्ये सहज काही काही गोष्टी प्राप्त होतात बरं का. आत्माराम बाबा, सहज काही काही गोष्टी मिळतात. जो आचारी माणूस आहे, जो जीवन शास्त्राप्रमाणे संताप्रमाणे जगण्याचा प्रयत्न करतोय, शास्त्रकार म्हणतात तसल्या आचारवान माणसाच्या जीवनामध्ये आठ गोष्टी सहज मिळतात. आठ गोष्टी सहज मिळतात, त्याला काहीच करायची गरज नाही. फक्त आपलं जीवन आचार संपन्न जगण्याचा त्यांनी प्रयत्न करायचा आहे. त्याला न परमार्थ करायची गरज आहे, न वारी करायची गरज आहे, न अन्नदान, न काहीच नाही, काहीच करायची गरज नाही. फक्त त्यांनी आपलं जीवन आचार संपन्न जगलं पाहिजे. त्याला सहज आठ गोष्टी मिळतात. मी बोलत नाहीये, शास्त्राचा पुरावा सांगतोय तुम्हाला. शास्त्रकार म्हणतात आचारवंतो मनुजा लभन्ते आयुष्य वित्तम सुखास्य सौख्यम धर्मम शाश्वत ईश लोके विद्वज्जन पूज्यताच. शास्त्रकार म्हणतात आचारवान माणसाच्या जीवनामध्ये पहिली गोष्ट त्याला आयुष्य भरपूर मिळतं बरं का. आयुष्य त्याला भरपूर मिळतं. जो आचार पाळतो ना त्याचं आयुष्य ते भरपूर त्याला प्राप्त होत असतं. पहिली गोष्ट आयुष्य. आयुष्य वित्तम, आचारवान माणसाच्या जीवनामध्ये त्याला सहज धन संपत्ती सुद्धा प्राप्त होत असते बरं का. धन संपत्ती मी बोलत नाहीये, ज्ञानोबाराय म्हणतात बाबा जो आचार पाळतो अहो संपत्ती सुद्धा त्याच्याकडे चालत येते म्हटले. भाग्याचे निभडसे उद्यमाचे निमिसे संपत्ती जाता पैसे घररी गे. ज्ञानोबाराय म्हणतात संपत्ती धन ऐश्वर सुद्धा त्या माणसाकडे चालत चालत येतं. म्हणून आमच्या संत महात्म्यांनी आपल्या जीवनामध्ये धन कमवत असताना कशा पद्धतीने कमवावं आपल्याला सरळ सांगितले. वा वा. आपल्या जीवनामध्ये कशा पद्धतीने आता तुकोबारायचा आपण सगळे जाणकार माणसं आहेत, ऐकणारे माणसं आहेत सगळे. जीवनामध्ये धन.